हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? तर आज रुटीन शेअर करणार आहे मुलांच्या टिफिनमध्ये मी काय काय देत असते. तर इथं काजू आणि पनीर घेतलेलं आहे. मी काजू ते तुपात तळून घेतले आणि याच्यात आहे ना दोन टोमॅटो, एक मीडियम आकारचा कांदा आणि लसूण आणि थोडंसं गद्र असं आपलं चॉपर असते ना चॉप करायचं, त्याच्यात चॉप करून घेतलेलं. तर बघू शकता छान असं बारीक झालेलं, कारण हाताने चिरलं ना तेवढं बारीक होत नाही. तर चॉपर आहे त्याच्यात मी बारीक करून घेतलेलं. तर बघू शकता आणि छान होऊ द्यायचं ते दोन मिनटं असे. मीठ टाकलं ना की लगेच सॉफ्ट होते. ग्रेव्ही करायची गरज पडत नाही. सकाळी सकाळी ग्रेव्ही वगैरे करायचं क म्हणजे होत नाही एवढं. भाजून घ्या, परत ते मिक्सरला काढा, थंड होऊ द्या, एवढा वेळ नसतो. तर इकडे मुलांचे डबे वगैरे चालू आहेत करणं आणि दूध पण करत आहे त्यांना गरम. तर काच काचेच्या कपामध्ये नाही देत मी, कारण काय सारखे तोडतात ते, त्याच्यामुळे असे छोटे ग्लास आणलेले आहेत. तर आज टिफिन रेसिपीज असणार आहे. तर दोन टिफिन असतात माझ्या मुलांना, एक फर्स्ट ब्रेक आणि सेकंड ब्रेक. तर एका ह्याच्यात ब्रेकफास्ट द्यावा लागतो आणि एका ह्याच्यात लंच. तर ब्रेकफास्टमध्ये मी काही देत नसते असं पोहे वगैरे किंवा उपीट असं काही मुलांना आवडत नाही. तर बघू शकता असं छान झालेलं आहे. मी भाजी चपातीच देते सहसा करून, नाहीतर मग कधीतरी सँडविच वगैरे देते. तर हा ग्रेव्ही मसाला आहे, तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. तर थोडासा ग्रेव्ही मसाला घेतलेला आहे आणि तो दुधात भिजवून घेतलेला. तर थोडं दूध होतं तर मी त्याच्यात टाकून घेतलेलं, कारण दूध पनीरच्या भाजीत जेव्हा आपण दूध वापरतो ना तर सेम हॉटेलसारखी टेस्ट येते. आणि दुधाचा गंज थोडासा पाणी टाकून, गरम पाणी पा टाकून विसळून घेतलेला, कारण काय थोडं दूध वगैरे साय असते. तर तर दोन टिफिन असतात. तर तुमच्या मुलांना किती टिफिन देत असता तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि बघू शकता अशी भाजी करून द्या तुमच्या मुलांना टिफिनमध्ये पनीरची, नक्की फिनिश करून येतील. एक वेळेस ट्राय करून बघा, म्हणजे मुलांना आवडेल. तर हे कमी तिखट आहे म्हणून दीड चम्मच टाकलेलं मी. आणि कांदा लसूण मसाला, धनिया पावडर आणि गरम मसाला थोडासा आणि हळद, तर एवढंच टाकलेलं आहे. जास्त काही मसाले वगैरे वापरलेले नाहीत. आणि याच्यात खडे मसाले पण वापरू शकता तुम्ही, पण ते मुलांच्या दाताखाली येतात टिफिनमध्ये, म्हणून मग मी काही वापरले नाहीत. घरी जर म्हणजे स्वतःसाठी बनवायचे असेल तर वापरू शकता तुम्ही. तर बघू शकता छान असं होऊ द्यायचं आणि दोन मिनटं लगेच त्याला तेल सुटते. आणि बारीक गॅसवर करायचं नेहमी. आणि जे विसरून घेतलेलं आहे ना दूध, ते पण मी याच्यात ॲड करणार आहे. तर तुम्ही अशी भाजी करून बघा, पनीरची खूप टेस्टी होते. तर थोडंसं ते दूध होतं ते टाकून दिलं आहे, त्यानं काय होणार, आपले मसाले जे टाकले आहेत ना आपण ते पण होणार आणि ग्रेव्हीला कलर पण छान येणार, सेम हॉटेलसारखे ग्रेव्ही कलर करणार येणार. तर मग थोडा वेळ आणि त्याच्यात आहे ना एक चम्मच साखर टाकायचं आणि थोडं मीठ चवीप्रमाणे. तर बघू शकता मीठ पण टाकून घेते मी.
आणि कारण काही छान अशी त्याला दोन मिनटं झाकण ठेवून होऊ द्यायचं. तर इकडे तेच चाललेलं मुलांचं आवरणं वगैरे. तर मुलांना दूध वगैरे देत आहे. सकाळी तुमची अशीच गडबड असते का नक्की कमेंट करून सांगा. तर मी सकाळी उठून वगैरे सगळं आवरून वगैरे देवपूजा वगैरे करून घेतलेली आणि नंतर मग टिफिन करायला लागते. तर साडेआठ वाजता त्यांना स्कूल असते, तर ते घरून आठला निघतात, सव्वा आठला. आणि तोपर्यंत मी सगळं आवरून घेते, त्यांचे टिफिन वगैरे सगळं सव्वा आठ आठ वाजेपर्यंत. आणि मिस्टर त्यांच्या आंघोळ वगैरे करून देत होते आणि मुलांच्या आंघोळी वगैरे तेच करून देतात. कारण काय एक म्हणजे एक जण किती कामं करायचे नाही का, ड्रेस परत टिफिन बनवा, त्यांचे बॅग्स वगैरे पॅक करा. परत मग ते म्हणले मी आंघोळी वगैरे करून देते करून देतो, तू तोपर्यंत टिफिन बनव. नाही तर मग मी त्यांच्या आंघोळी वगैरे करायची असल्यानं तर लवकर उठते, थोडे टिफिन आधी बनवून घेते, नंतर मग साडेसात वाजता नसून त्यांच्या आंघोळी वगैरे करून घेते आणि त्यांची तयारी करून देते. तर इकडे कॉफी दूध चाललेलं सगळ्यांचं वेगवेगळं करावं लागते. त्या मिस्टरांसाठी कॉफी केलेली, त्यांच्यासाठी दूध केलेलं. तर हे आज तुम्हाला डेली रुटीनच असणार आहे. सहा ते साडेआठचा व्हिडिओ आहे. तर बघू शकता इकडे कॉफी वगैरे रेडी झालेली, दूध पण झालेलं मुलांना. आणि स्टीलच्या ग्लासमध्ये द्यायचं कारण हेच की चिनीचे कप असो किंवा काचेचे असो, मुलं काय खूप फोडतोड करतात, म्हणून मग तोपर्यंत भाजी पण छान झालेली आपली बघा, ऑइल सुटलं आहे बाजूला. तर असं छान अशी झाकण ठेवून ठेवू द्यायची, म्हणजे लगेच होऊन येते आणि ग्रेव्ही पण छान शिजते. तर आपण आता याच्यात ॲड करणार आहोत पनीर आणि काजू. तर बघू शकता पनीराचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची. तर आता हे तर नरम पडलेली आहे, तर अशी थोडी चोळून टाकायची आणि परत त्याला चम्मच द्यायचं. आणि इथं आहे ना तुम्हाला जेवढी घट्ट पातळ हवी तेवढं तुम्ही पाणी, गरम पाणी वापरायचं, पण थंड पाणी नाही वापरायचं इथं. तर जेवढं घट्ट आणि तुम्हाला पातळ पाहिजे तेवढं पाणी वापरायचं. तर मी आता इथं दुधाची साय आहे ही, तुम्ही क्रीम पण टाकू शकता, तर तुमच्याकडे क्रीम असेल तर. मी दुधाची सायच टाकते कारण फ्रेश क्रीम असते ही. तर पॅकेटची पण मिळते, पण ते कसं फ्रीजमध्ये ठेवावं लागते, घट्ट होते, त्याच्यामुळे मी दुधावरची साय खूप छान निघते. तर मग सायच टाकलेली थोडी आणि थोडंसं पाणी टाकलेलं, मला लय घट्ट वाटली म्हणून. आणि एक चम्मच बटर, एवढं बटर टाकलेलं. बटर नक्की टाका तुम्ही, खूप छान लागते टेस्ट. बटर नसेल तर तुम्ही तूप पण वापरू शकता, काही पण एक वापरायचं. तर अशी छान अशी ग्रेव्हीची भाजी तयार होते. मुलांना तुम्ही नक्की ट्राय करा टिफिनमध्ये द्यायला, तर खूप आवडीनं मुलं अशी खातात. तर हेच मग सगळं आवरून घेत आहे, कारण किचनच्या वट्यावर पण खूप राडा होतो मग, आणि पसारा झाला नाही की कामं उरकत नाहीत पटापटा, म्हणून मग. तर त्यांच्याकडे गेलेले मी, त्यांना ते दूध वगैरे देऊन आले. तर बघा किती छान असं बटरची तरी आलेली भाजीवरती. तर बटर टाकायचं थोडं, खूप छान अशी होती. आणि भाजी इथं रेडी आहे. तर ए एकदम सगळे कामं करत नाही मी, हळूहळू करते एक एक, कारण काय मग होत नाही. तर खूप पसारा पण होतो आणि हे पण होतं त्याच्यामुळे. तर आता भाजी वगैरे करून घेतली, आता मुलांना फुलके वगैरे बनवून घेते आणि भाजीसोबत फुलके देते, नाही तर मग चपाती दिली तरी चालेल. तर बघू शकता असे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर अशाच नवनवीन रेसिपी येणार आहेत टिफिन रिलेटेड, परत डेली ब्लॉग वगैरे. तर आता मी फुलके बनवून घेत आहे मुलांसाठी. तर तुम्ही पण टिफिनमध्ये काय देता मुलांना नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा, आणि मुलं आहे ना खूप नखरे करतात, त्यांना हे नको ते नको, आणि सारखं त्यांचं चालू असते हीच भाजी दे तीच भाजी दे. पालेभाज्या तर त्यांना खायला नको नको असतात. तरी मी शनिवार रविवार आठवड्याचे दोन दिवस असतात ना तेव्हा पालेभाज्या आणते, कारण गरम गरम मग थालीपीठ किंवा पालकपुरी वगैरे असं काही काही बनवलं ना तर मग मुलं खातात गरम गरम. तर इथं फुलके वगैरे बनवून घेत आहे आणि छानपैकी. आणि त्यांच्या आवडीचे टिफिन दिले ना तर फिनिश करून येतात, नाही तर मग जसेच्या तसे वापिस येतात. तर बघू शकता, तर फुलके बनवून घेत आहे. तर व्हिडिओ फास्ट करण्याचं कारण असं की खूप मोठा व्हिडिओ होते म्हणून मग थोडं फास्ट लावलं आहे. तर बघू शकता किती छान असे फुलके वगैरे भाजून घेत आहे. आणि पनीरच्या भाजीसंग फुलके बटर लावून दिले ना तर खूप छान होतात. आणि बटर संपलेलं म्हणून नवीन पॅकेट काढलेलं. आणि फुलके आहेत ना पातळ फुलके आवडतात मुलांना, थोडे जाड केले ना, थोडेसे किंचित जाड असले ना की तम फुगतात छान. तर यांना आहे ना जाड नको असतात, त्यांना पातळ हवे असतात. आणि त्याच्यामुळे चालले पटपट करून घेत आहे आणि थोडेसे शिल्लक पण करून घेते मिस्टरांसाठी पण जेवणासाठी, कारण काय सारखं सारखं स्वयंपाकही करणं कंटाळा येते, म्हणून सकाळी सोबत सगळ्या चपात्या सॉरी फुलके करून घेत आहे. आणि चाललेलं हेच कामं. तर बघू शकता असे फुलके बनवते. तुम्ही कसे बनवता नक्की कमेंट करून सांगा. आणि मी असेच बनवते.
तर इथं माझे फुलके झालेले, तर तेच मग थंड करण्यासाठी ठेवलेले मी साईडला, कारण भाजी फुलके द्यायचे आहेत. तर असे ताटात काढून ठेवलेले, म्हणजे काय होतात थंड होतात लगेच. पोळी डब्यात भरले ना की मग ते वाफ असते, वाफेनं काय होते सगळं डबा ओला होतो आणि फुलके पण असे ओले ओले होतात त्याच्यामुळे. तर आता मी ब्रेड होते आताच काल रात्री आणलेले, तर मग म्हटलं चला आता सँडविच बनवून देऊ फर्स्ट ब्रेकमध्ये. तर फ्रेश ब्रेकमध्ये काही जास्त असं द्यावं नाही लागत, थोडंसं कसं द्यावं लागते स्नॅक, कारण फर्स्ट ब्रेक हा कमी वेळेचा असतो, म्हणजे दहा पाच दहा मिनटाचा असते त्याच्यामुळे. तर इथं मी बटर लावून घेते ब्रेडला छानपैकी. आणि हे ना डीमार्ट म्हणजे कुठले मॉ शॉप वगैरे मिळेल तुम्हाला लगेच. तर सॉस आहे, हे स्पायसी सॉस आहे थोडंसं, आणि चिली फ्लेक्स आहे ना, ऑर्गॅनो आहे. तर ऑर्गॅनो टाकलेलं थोडं, ऑर्गॅनो नक्की वा नक्की वापरा तुम्ही. ऑर्गॅनो नाही ना खूप छान अशी टेस्ट येते आणि तिखटपणा येण्यासाठी चिली फ्लेक्स वापरले. तर व्हेजिटेबल वगैरे काही टाकले नाहीत, कारण काय व्हेजिटेबल टाकले ना तर त्यातले व्हेजिटेबल सगळे सगळे घरी येतात वापिस, म्हणून इथं चीज टाकलेलं मी. तर चीजचे स्लाईस आहेत, तुम्ही चीज असेल तर क्यूब असतील चीजचे, तर ते खिसणीनं खिसून पण टाकू शकता. तर मी साय स्लाईस वापरलेले असे एक एक, आणि त्याच्यानंतर त्याला ब्रेडवर वरून पण ब्रेडला बटर लावलेलं आणि छान असं बटर टाकून आता हे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. तर शेकताना ना बारीक गॅसवर शेकायचे, तर नाहीतर मोठा गॅस असला ना तर ब्रेड काय होणार, जडणार. तर बारीक गॅसवर शेकायचे म्हणजे काय होणार, आणि छान बटर टाकून हे पण शेकून घ्यायचे, कारण बटर टाकलं ना तर खूप छान अशी टेस्ट येते सँडविचला. तर बघू शकता, तर असे शेक शेकून घ्यायचे, प्रेस करू करू त्याला थोडंसं हलकं दाबून असे सँडविच शेकायचे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतं cheese sandwich, plain cheese sandwich. तर असे चीज सँडविच मी नेहमीच बनवते, कारण काय पटकन होत नाही एखाद्या वेळेस, आणि सारखी भाजी दोन्ही डब्यात दिली ना तर मुलं खात नाहीत, तर मी कधीतरीच देते, सारखं सारखं नाही देत बरं का. तर असेच चीज सँडविच आपले रेडी आहेत. त्याच्यासोबत तुम्ही सॉस पण देऊ शकता मुलांना टिफिनमध्ये, आणि तसे पण दिले तरी चालेल, मुलं खूप आवडीने खातात. ते बारीक ब्रेड होती ते पण मी बटर लावून थोडी शेकून घेतली, म्हणजे त्यांना नुसती जरी खायला दिली ना तरी खातात आवडीने मुलं. तर बघू शकता असेच झालेले टिफिन, दोन टिफिन. तर एक दीड तासात होऊन जाते आरामात सगळा स्वयंपाक वगैरे, ब्रेकफास्ट वगैरे.
तर हे पिझ्झा कटर आहे. पिझ्झा कटरनं मी कट करून घेतले दोन्ही पण. आणि थोडंसं तूप राहिलेलं तर ते पण लावून घेतलेलं. तर छान असे कट करून घ्यायचे. आणि आता मी टिफिन पण भरून घेत आहे. तर सेकंड ब्रेकसाठी त्यांना पनीरची भाजी आणि चपात्या घेत आहे. तर त्यांना काजू, एखादा काजू आवडत नाही तर तेच काढत होती. आणि थोडं थोडं बटर टाकलेलं वरून आणि फुलके असे बा पॅक करत आहे. तर फुलके पण थंड झालेले. तर आता डब्यात भरून घेते, पोळी डब्यात, थंड झालेले म्हणून. आणि त्यांना ब्रेकफास्टसाठी थोडे थोडे फुलके काढले छोटे आणि से फर्स्ट ब्रेकसाठी पण सँडविच असे भरून घेत आहे, बघू शकता. तर असे कट करून द्यायचे आणि त्यांना वरून थोडंसं सॉस देते. तर सॉस स्पायसी आहे म्हणून खातात. तर चला मग, बाय.